हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मनापासून स्वागत आहे तुमचं स्वाद या चॅनलमध्ये. आमच्या मेसची दररोजची धावपळ सुरू आहे. प्रत्येक कस्टमरचं आम्ही टिफिनवर नाव लिहितो आहे आणि त्यानंतर मग त्यामध्ये जेवण बनवतो आहे, जेवण भरतो आहे. आमटी बनवलेली आहे मस्त. आता कट दिसत नाही तुम्हाला कारण तो भरलेला आहे. सोबत वाटाण्याची भाजी आहे आणि त्यानंतर आहे कांदा भाजी आणि पोळ्या. रोज आम्हाला हाच प्रश्न पडतो की नेमकं बनवायचं काय. सकाळी दोन भाज्या, परत संध्याकाळी दोन भाज्या, कारण मुलं आहे ना ते बोर होता कामा नये, आपल्या जेवणाला कंटाळायला नाही पाहिजे. त्यामुळं जेवणामध्ये व्हरायटी ठेवायला पाहिजे. त्यामुळे सर्व पालेभाज्या, कडधान्य, कधी पुरी श्रीखंड, कधी खीरपुरी, कधी पावभाजी, मिसळपाव, असं वेगवेगळ्या पद्धतीचं दररोज आमचं जेवण बनवत असतो आहे, जेणेकरून त्या प्रत्येक कस्टमरचं पोटच नाही तर मन पण भरायला पाहिजे. तुम्ही पण सुचवा की आम्ही काय बनवायला पाहिजे. आणि सणांनासुद्धा त्या त्या सणाचं स्पेशल आपण काय बनवतो आहे तेच बनवून आम्ही यांना पण देतो आहे, जेणेकरून त्यांना आम्ही घरापासून दूर आहे असं वाटता कामा नये. त्यामुळे त्या त्या सणामध्ये त्या त्या सणाचा जो प्रकार आपण बनवायला पाहिजे तोच प्रकार बनवून आम्ही त्यांना देतो आहे. इवन पुरणपोळीसुद्धा आम्ही बनवत असतो आहे मेससाठी. कमी भांडवलामध्ये हा व्यवसाय सुरू होतो. तुमची पण इच्छा असेल तर तुम्ही पण करू शकता. आणि तुम्ही सुचवा की आम्ही मेससाठी वेगवेगळे पदार्थ कोणते बनवू शकतो आहे आणि जे की प्रत्येकाला आवडतील असे. तुम्ही पण सुचवा आम्हाला. कसा वाटला व्हिडिओ नक्कीच सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मस्त राहा, स्वस्थ राहा, खात राहा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.